कार्यक्षम आमदार उत्तमराव जानकर यांची पाणी संघर्ष समिती यात्रा सविस्तर माहिती. व्यथा नीरा देवधरच्या पाण्याची, जिद्द पाणी घेऊनच थांबण्याची. आमदार उत्तमराव जानकर साहेब. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय, कार्यक्षम, दमदार, पाणीदार आमदार यांनी सोमवार दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजीपासून शिंगोर्णी या गावापासून नीरा देवधरच्या पाण्यासाठी पाणी संघर्ष यात्रेचं आयोजन केलं असून ही पाणी संघर्ष यात्रा शिंगोर्णी, बचेरी, पिलीव, सुळेवाडी मुक्काम, मगरवाडी, पठाणवस्ती, गारवाड, जळभावी, जळभावी मुक्काम, मानकी, रेडा, भाम मुक्काम, इस्लामपूर, कनेर, गिरवी मुक्काम, लोणंद, फडतरी, पिंपरी मुक्काम, कोथळे, शिंगणापूर अशी अशी पाणी संघर्ष यात्रा माळशिरस तालुक्यात एक ऐतिहासिक पाणी संघर्ष यात्रा नीरा देवधरच्या पाण्यासाठी आमदार उत्तमराव जानकर यांनी काढलेली असून या यात्रेत हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय, पाणीदार, दमदार आमदार उत्तमराव जानकर साहेब यांनी केलंय.